धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांची एक ऑडिओ क्लिप सध्या चांगलीच व्हायरल होते आहे. मालेगावमधील एका गुरांच्या व्यापाऱ्याने थेट संपर्क साधून पोलिसांनी पकडलेली आपली गुरे सोडवून देण्याची मागणी केली आहे. यावरून सोशल मीडियावर टीकेचे लक्ष्य ठरलेल्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी आपले म्हणणे व्यक्त केले असून त्या म्हणाल्या, लोकप्रतिनिधी म्हणून मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवणे आपले कर्तव्य आहे. त्यासाठी आलेले कॉल उचलणे हेही क्रमप्राप्त आहे. मालेगावमधून आलेल्या कॉलवर बोलणारा व्यक्ती नेमकी कोणती समस्या सांगतो आहे हेच आपल्याला कळत नव्हते. कॉटन मार्केटमध्ये माल आहे असे तो व्यक्ती सांगत होता. त्यामुळे आपण त्याला कोणता माल, कसला माल, कुणी पकडला याबाबत विचारणा केली. तरीही प्रश्न न कळल्यामुळे मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोलते असे सांगितले. लोकप्रतिनिधी म्हणून प्रश्नांची सोडवणूक करून घेताना संबंधित अधिकाऱ्यांनाच सांगावे लागेल असेही खासदार डॉक्टर बच्छाव म्हणाल्यात. राहिला प्रश्न सोशल मीडियावर ऑडिओ क्लिप व्हायरल होण्याचा, तर हे असे प्रकार करणारे कोण, त्यांचे हेतू काय हे सगळ्यांना माहीत आहे. याबाबत मी भाष्य करणार नाही असेही त्यांनी सांगितले. खासदार शोभाताई बच्छाव या काय म्हणाल्यात ते आपण ऐकूयात.
असतात. त्याच पद्धतीने हा देखील फोन आला आणि अ, अ, फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे. त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये अ, काही अ, माल आलेला आहे आणि ते अ, सोडवला जात नाही. तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे, काय आहे, मला तुम्ही पूर्ण माहिती द्या. पण ती पण ते देत नव्हते. आणि मग मी म्हटलं मी एस पी साहेबांशी बोलते, अ, तिथे जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते, कारण काय प्रश्न आहे तोच अ, न समजल्यामुळे मी अ, सातत्याने विचारत होते आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले. कारण काय असतं की अ, अनेक अ, काही रुग्ण असतात, काही ॲक्सिडेंट असतात, असे पण फोन येतात, आपल्याला ते फोन उचलावेच लागतात.
सोशल मीडियावर तुमच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे या संदर्भात.
असं नाही, नाही, सोशल मीडियावरती जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोण टीका करणारे आहे. तर मी त्याच्याबद्दल काही अ, अ, भाष्य करणार नाही, परंतु मला तर लोकप्रतिनिधी या.